ओझर येथील रहिवासी महाराष्ट्र वनरक्षक दलामध्ये सेवेत असलेले कालकथित संदीप अमृत जाधव यांचा चौथ्या स्मृती दिनानिमित्त ओझर येथील सामाजिक कार्यकर्ते राहुलभाऊ खाडे यांच्या वतीने ओझर येथील रहिवाशांना वृक्ष वाटप करण्यात आले. चांदणी चौक येथे मुस्लिम बांधवांना वृक्ष वाटप करण्यात आले व श्रमिक नगर, भीमनगर, आंबेडकर नगर येथील रहिवाशांना आंबा, पेरू, सीताफळ, जांभूळ, चिकू व आंबट चिंच सावलीचं वृक्ष वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी समाज उपयोगी काम केल्याबद्दल मुस्लिम समाज कमिटीतर्फे राहुलभाऊ खाडे व रविभाऊ शिरसाट व मित्रपरिवाराचे हार घालून सत्कार करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
आमचे बंधू संदीप अमृत जाधव यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त ते स्वतः फॉरेस्ट येथे सर्व्हिसला असल्यामुळे आणि कायम ते सांगायचे का वृक्ष लावा, वृक्ष जगवा. आणि ही संकल्पना सोमनाथ गायकवाड मला भेटले आणि ते बोलले का बबलू, काही ना काही केलं पाहिजे राजकारण विरहित, असं समाजकारण तू जर करतो तर लोकांना काहीतरी अशा गोष्टी की त्याचा फायदा होईल. त्या संकल्पनेवर आधारित रविभाऊ शिरसाट यांना आमचं बोलणं झालं का भाऊ, आपण वृक्ष देऊ. वृक्ष देताना कोणते द्यायचे की देताना तर फारच नको वाटायला, दिले म्हणून दिले असं नाही, तर मग काहीतरी चांगले वृक्ष दिले पाहिजे. नाही तर लोक वृक्ष देतात पण ते असे देतात का अर्धा किलोमध्ये, म्हणजे आज लावलं तर उद्या झाड मरून जाईल असं झाड देतात. आणि कुठल्याही प्रकारचा त्याचा उद्देश फक्त झाड लावणे, जगणे नाही तरी चालेल, पण आम्ही असा उद्देश ठेवून झाडं देतोय लोकांना तर मिनिमम एक झाड 3 किलोची हुंडी आहे आणि 3 ते 4 फुटाचं झाड आहे. म्हणजे तुम्ही लावल्यानंतर 2 ते 3 वर्षामध्ये तुम्हाला त्याला फळं येणार म्हणजे येणारच. आणि प्रत्येकाने त्याच्या पुढं घरापुढे एक झाड लावावं आणि आपल्या नातेवाईक जे कोणी असतील त्यांची आठवण त्या झाडाच्या रूपात हे करावी, अशी आमची सर्वांना विनंती. आम्हाला या कार्यक्रमासाठी सर्व मुस्लिम समाजाने फार सपोर्ट केला. आमचे शरीफभाई असतील, असलमभाई असतील, त्यांचा कायम आणि आमचे मित्र जुबेर शेख आणि या कार्यक्रमासाठी सर्वात मोलाचं सहकार्य रवी भाऊ शिरसाट, त्यांची सर्व टीम, मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.